नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा sitanarayanagro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर स्वागत मित्रांनो. तर मित्रांनो आज आहे सोळा सप्टेंबर, तर आपल्या प्लॉटला आज चाळीस दिवस झालेले आहेत. तर मित्रांनो आज आपला प्लॉट या स्टेजला आहे. त्या पहिली कोळी <clears throat> ज्यावेळेस आपण खुलली होती त्यावेळेस आपण व्हिडिओ केलेलाच होता. तर त्यानंतर पाहू शकताय या प्रकारचे फुटवे आणि आपल्या काळीमध्ये वाढ झालेली आहे. तर मित्रांनो आता आपल्या झेंडूला गरज आहे खाद्याची, कारण मध्यंतरी तीन चार दिवस झाला कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर इतका तुफान पाऊस झाला मित्रांनो, पाहू शकता हे तळ आमच्या इथलं हे ओव्हरफ्लो झालेलं आहे तळ आणि सगळीकडे पाणीच पाणीच दिसतंय. तर मित्रांनो आता आपल्याला गरज आहे झेंडूला खाद्य देणं, म्हणजे डोस देणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो या पावसामुळं <clears throat> ड्रिपनं जे आपण खाद्य सोडतो त्याच्यात पण प्रॉब्लेम जा <clears throat> problem जाणवायला आहे, कारण लाईटच चा काहीतरी घोटाळा झाल्यामुळं आपल्याला लाईट नाही तर आपल्याला पंपानं पुढचं नोजल काल काढून ड्रिंचिंगद्वारे आपल्याला खत द्यायचं आहे. पाहू शकता मित्रांनो या कळ्या. तर मित्रांनो आज कुठला डोस देणार आहोत आपण ते पाहूयात. तर मित्रांनो हे आपल्याकडे आहे महाग्रीन म्हणजे महाफीडचं पंचवीस पंचवीस दहा प्लस, हे पाहू शकताय. हे आपल्याला एकरी चार किलो आणि त्यासोबत आपल्याला हे रूट मॅक्स पाहू शकता. हे हे रूट मॅक्स म्हणजे एक ह्युमिक ॲसिड आहे. हे ह्युमिक ॲसिड एकरी एक किलो. तर साधारणतः आज आपलं क्षेत्र आहे पाव पाऊण एकर, त्यामुळे आपण हे तीन किलो महाग्रीन आणि हे पाचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड याचा आपण आज ड्रिंकिंगद्वारे डोस देणार आहोत. तर डोस दिल्यानंतर एक तीन ते चार दिवसानंतर आपल्याला काय रिझल्ट मिळतो ते पण पाहायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हे ड्रिंचिंग करून घ्यायचे आहे. ड्रिंचिंगचा एक फायदा होतो मित्रांनो ठिबकपेक्षा, की जर समजा आपल्याला एकरी जर चार किलो खत लागत असेल तर ड्रिंचिंगला तीन किलोच लागतंय, कारण ह्याच्यात ड्रिंचिंगमध्ये वेस्टेज फार कमी प्रमाणात होते, थोडासा त्रास होतो आपल्याला. हे पाहू शकता आपले हे कळ्यात आलेला झेंडू, तर थोडासा त्रास होतो आपल्याला, पण जे आपण खत सोडणार आहोत किंवा काय मायक्रो न्यूट्रि न्यूट्रिएंट सोडणार आहोत ते ॲक्च्युअल त्या झाडाच्या बुळा बुडांना आणि मुळ्यांना ॲक्युरेट मिळण्यास मदत होते. तर थोडा ड्रिंचिंगचा त्रासदायक आहे कार्यक्रम, पण त्याचा रिझल्ट ड्रिपपेक्षा चांगला येतो मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यावेळेस फुल आपलं जे झेंडू असतो तो कळीच्या स्टेजमध्ये असतो त्यावेळेस त्याला ग्रो करणं किंवा त्याला ताकद देणं फार गरजेचं असतं. आता जवळपास आपल्याला तीन दिवस ऑलरेडी उशीर झालेला आहे हा डोस द्यायला, कारण हा डोस दिल्यानंतर कमीत कमी पाच ते सहा तास आपल्याला पाऊस आला नाही पाहिजे. पण तरी पण आज आपण ढगाळलेलं वातावरण असताना पण या गोष्टीची डेअरिंग करत आहोत, कारण एक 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 दिवस आपल्याला उशीर होत आहे. तर मित्रांनो, परत भेटूया एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा माझी शेती वारसा पूर्वजांचा sitanarayanagro YouTube channel. आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. आणि आज जो आपण डोस देणार आहोत त्या डोसचा काय इफेक्ट होतो हे पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण आपले जे इतर शेतकरी बांधव आहेत त्यांना इथून पुढची झेंडू पीक असेल किंवा इतर कुठलंही पीक असेल त्याची रूपरेषा काय आहे ते कळेल. धन्यवाद मित्रांनो.